बाकी घरातल्या लोकांना त्याचं काही घेणं नसतं. सगळे लोक त्याच्यामध्ये फक्त खाण्यापिण्याकरता असतात, बाकी लोक सावध कोणी करत नाही. जर इमानदार असेल ती बाई, तिच्या मनातल्या भावना चांगला असेल तर पतीला पापापासून बाहेर काढते ती आणि त्याला चांगल्या मार्गावरती लावू शकते. उदाहरण सांगू? उदाहरण सांगतो. संत तुलसीदासजी ज्यांनी रामायण लिहिलं, त्यांच्या जीवनातला प्रसंग. पत्नी 2 दिवसाकरता माहेरी गेली, त्यांना करमत नव्हतं, पत्नीवरती प्रचंड आसक्ती, धोधो अशा प्रकारचा पाऊस पडत चालला, त्या पावसात निघाले पत्नीच्या भेटीकरता, पूर आला नदीला, त्या नदीतून गेले, एका प्रेतावरती बसून गेले, वर चढून घरामध्ये चढले. त्यांना असं वाटलं दोरीच आहे की काय, ते साप होता, पण त्यांना साप नाही वाटला. त्या सापाला धरून वर गेले, खिडकीवर दरवाजा थाप मारली, बाईने दरवाजा उघडला, नाव आहे रत्नावली. त्या रत्नावलीने पाहिलं आपले पतिदेव आहे, एवढ्या मोठ्या पावसामध्ये नदीला पूर आला, पाहता तर काय एका प्रेतावरती बसून आले, सापाला धरून वर आले दोरी समजून, काय आसक्ती आहे माझ्यावरती. पत्नीला दुःख झालं आणि पत्नीने सांगितलं रत्नावलीने, अहो हाडामासाच्या शरीराकरता इतक्या पावसात आलात, सापाला धरून आलात, पुरातून त्या प्रेतावरती बसून आलात, एवढंच प्रेम माझ्या प्रभू रामचंद्रावरती केलं असतं तर प्रभूंनी तुम्हाला साक्षात भेट दिली असते. बायकोच्या बोलण्याचा परिणाम झाला महाराज संत तुलसीदासजी महाराजांच्या जीवनामध्ये. इतके शब्द लागले त्यांच्या हृदयाला की काय करतोय आपण, आपलं संबंध जीवन विषयाच्या आसक्तीमध्ये हलवतोय, हाडामासाच्या शरीराकरता इतक्या लांबून आलोय, पावसामध्ये आलो, सापाला धरून वर आलो. सांगितलं रत्नावली म्हणण्याकरता माझी पत्नी आहे, बायको आहे, धर्मपत्नी आहे, पण खरी माझी गुरु झालीस. सावध केलं, डोळे खाडकन माझे उघडले, बस चाललो. पश्चाताप झाला स्वतःच्या कृतीचा, काशीला गेले आणि रामायण लिहिलं, रामायणाचे कर्ते झाले. कोण म्हणतो बदल होत नाही? पती वाईट असेल तरी त्याच्यामध्ये बदल करू शकते पत्नी, पण तिची इच्छा पाहिजे ना. हिला जर तो पैसा गोड वाटत असेल वाम मार्गाचा, तो काय ती काय बदल करणार? होऊ शकत नाही बदल. पण आपल्या घरातला माणूस जर वाम मार्गाने कमावतोय, त्याला दुर्बुद्धी सुचलेली आहे, त्याला सुदबुद्धी देणं, चांगली बुद्धी देणं हे घरातल्या लोकांचं कर्तव्य असतं. वाईट मार्गाने चाललाय ना, काढणं कर्तव्य असतं. त्याचा उद्धार त्याला चांगल्या मार्गाने लावणं महत्वाचं असतं. दारू पितोय ना तो, त्याला दारू पिण्याकरता जर त्याची दारू सुटावी असं वाटत असेल तुम्हाला, तर दररोज स्वयंपाक करताना, माझं वाक्य सोबत घेऊन जा, स्वयंपाक करत असताना माणसाने त्या बाईने दररोज भजन करावं, देवाचं नामस्मरण करावं, नामस्मरण करत करत स्वयंपाक करावा आणि त्याला जेवण द्यावं. त्याच्या जीवनात जर नाही काही परिवर्तन झालं ना, कीर्तन बंद करून टाके, सोडून दिली कीर्तन करणं महाराज झालंच पाहिजे. पण तितक्या आनंदाने केलं पाहिजे हिने नामस्मरण, किमान एक वर्ष तरी ते व्रत केलं पाहिजे. पण हिला ते स्वयंपाक करता करता सुद्धा फोनवर बोलणं कमी होत नाही.
भाजीत मीठ कमी, तिखट जास्त भाजी, लक्षच नाही ना. सारखं बोलणं चालू, सारखं ते स्वयंपाक चालू, शक्य नाही. पती जर दारू पित असेल, दारू सुटत नसेल. एक ताई माझ्याकडे आल्या, ते लोक ऐकते का कोणाचं महाराज? कोणाचं ऐकत नाही. एक ताई माझ्याकडे आल्या, म्हटलं महाराज तुम्ही आजच्या कीर्तनातून फार चांगलं बोलले दारूबंदीवरती, आज माझ्या घरी चला, माझ्या नवऱ्याला समजून सांगा जरा. ते दारू पिऊन बसला होता माणूस, आणि बेशुद्ध असतात लोक, काही समजत नाही लोकांना. मी म्हटलं दादा दारू पिणं चांगलं नाही आहे, तुमच्या किडण्या खराब होतील, लवकर मरून जाल तुम्ही, जीवन चांगलं राहणार नाही, पुराणात होतील, सोडून द्या. 10-15 मिनिटं माझं त्याने व्याख्यान ऐकलं गजानन महाराज, आणि मला जोराने म्हटला उद्यापासून बंद. आणि मलाही असं वाटलं उद्यापासून दारू बंद करते बा, झाला आपला बोलण्याचा परिणाम याच्यावर. म्हटलं दादा दारू बंद ना उद्यापासून? तो म्हटला महाराज बंद या शब्दाचा अर्थ दारू बंद नाही म्हटलं मी, मग उद्यापासून महाराज लोक घरी अन्न बंद. एवढा फुकटचा सल्ला द्यायला तुम्ही घरी येऊच नका महाराज, चाही नका पिऊन, दुधी नका, काहीच नाही, तुम्ही निघून जा लवकर. कोणाचं ऐकता तो? कोणाचं ऐकत नाही. पण त्याच्या जीवनामध्ये खरं परिवर्तन भगवंताचं नामस्मरण आणि भगवंताचं संतांचे विचार करू शकते. तुम्हाला सांगतो, या विचारातले ताकद आहे. चांगल्या विचाराची पेरणी करावीच लागते माणसाला, नक्की करावी लागते, तशी होत नसते. घरामध्ये आपल्या मुलांना कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, पोरांना शिकवावंच लागतं महाराज, नक्की शिकवावं लागतं. हे पोरं तसं येत नसते, या पोरांना शिकवावं लागतं. आणि घरामध्ये पोरं थोडेसे मोठे झाले की त्यांना शिव्या देणं शिकवाव्या लागत नाही. कुठे लहान लहान लेकरं कोणीच नाही, जाऊ द्या, शिकवावं लागत नाही. मग लहान लहान लेकरं शिव्या शिकतात कुठून? त्याचं एकमेव कारण त्यांना शिकवण्याकरता घरातले दोनच माणसं, एक त्याची आई, दुसरे त्याचे जमलं बाबा, कोणी नाही घरात, दुसरं आहेच कोण? त्यांच्या बोलण्याचा परिणाम, त्यांचं घाणघाण भांडणं करून बोलणं पोरावरती परिणाम करत असतं. वाईट गोष्टी शिकवाव्या लागत नाही, त्या आपोआप तयार होतात. चांगल्या विचाराची गरज आहे आणि हे विचार या धर्ममंडपातच भेटतात. म्हणून देवाला प्रार्थना करत चला. दुर्बुद्धी ते म्हणा कदा नपजो नारायणा. मग देवाने विचारलं, महाराज तुम्हाला नेमकं काय पाहिजे, तुमची काय अपेक्षा आहे? महाराज सांगताय पुढे,
आता माझ ऐसे करी, आता माझ ऐसे करी, आता माझ ऐसे करी, आता माझ ऐसे करी, आता माझ ऐसे करी,
जय हो.
आता माझ ऐसे करी, आता माझ ऐसे करी, आता माझ ऐसे करी. चित्ती
तुझे पाय चित्ती धरी,
तुझे पाय चित्ती धरी,
आता मज ऐसे करी,
आता मज ऐसे करी.
आता मज ऐसे करी. सर्वांनी 2 मिनिटं करता हातवर करायचे आहे, गोड असं भजन करायचं आहे. सर्वांना विनंती आहे, प्रार्थना आहे. पंढरपूर लगर आहे, पंढरपूर मोकळे करा हात, मोकळे हात. सर्वांना भजन करायचं आहे, हॉलमधले बाहेरचे सगळे जण. तुलेले हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा,
तुलेले हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा,
हो तुलेले हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा,
तुलेले हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा.
ए पांडुरंगा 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 पांडुरंगा
पांडुरंगा पांडुरंगा पांडुरंगा.
ओ तुलेले तुलेले हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा,
तुलेले हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा.
ए विठ्ठल माझा विठ्ठल माझा विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा विठ्ठल माझा विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
ए विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
ओ विठ्ठल माझा विठ्ठल माझा विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा विठ्ठल माझा विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई.